आणि ते आम्ही घेतल्या परंतु इथे चर्चा करताना इथल्या बांधवांचा असं म्हणणं आहे काही काही कि तो जो स्मारक आहे छत्रपती शिवरायांचा जो पुतळा आहे तो त्याच्यात काही मिलावट आहे त्या पुतळ्यामध्ये म्हणजे फायबर हा ते नसूल त्यामुळे काय असं शंका व्यक्त केली आता ते सरकारनं बघितलं पाहिजे ते खरं आहे का कसे दुसरं त्यांचं एक असं म्हणणं आहे की पश्चिमेकडून वारा येतो मग पूर्वेकडे पडायला पाहिजे पडलं तर ते येतात कसं पडलं म्हणजे आता शंका आहे त्याच्यात राजकारण मात्र होऊ नये हे माझं प्रामाणिक मत आहे याची बारकाईने चौकशी सरकारनं केली पाहिजे की सत्यता काय आहे आणि तो कॉन्ट्रॅक्टर ते कोण कोण आहेत ना या मधले आदले हे सोडले नाही पाहिजे माझं तर सरळ म्हणणं आहे कायद्यात बदल केला पाहिजे महापुरुष कोणचे असो जर असं काय घडलं ना त्याला आयुष्यभर जेलमध्ये सडला पाहिजे पाच दिवस मध्ये गेला सहाव्या दिवशी घरी आला हे नसलं पाहिजे सरकारचा इतका बारीक वाच हो महापुरुषांच्या स्मारकाबद्दल राज्यात असला पाहिजे देशात पण असला पाहिजे फक्त याच्यात राजकारण कोणी करू नये कोणी काय शंका उपस्थित केल्या म्हणून त्यात ग्राही धरून न धरण्याऐवजी त्याच्यावरती काम करू ते शोधलं पाहिजे सत्य नेमकं काय आणि पळून जातो कसं काय कोण कॉन्ट्रॅक्टर आहे कोणी नेता फेतावी असं या कानामध्ये कोणी तातडीने करून घेतलंय का कोणत्या नेत्यानं तातडीने करून घेतलं नाही स्मारक तरी त्याचं नाव येत आहे जाणून बुजून असंही शोधलं पाहिजे परंतु ज्याला नुसती खायचीच सवय लागली दर्जेदार काम करायचं नाही तो कायम जेलमध्ये चढला पाहिजे महाराष्ट्र बघतोय तुम्ही राजकारण करायला दोघाही विरोधी पे ना सत्ताधारी पण महाराष्ट्र बघतोय तुम्हाला वाटत असं तुम्ही शाने तुम्ही एकमेकावर चे कलफेक करताय ओरडा करताय छत्रपतींच्या जीवावरती कोणीही राजकारण करू नका नसता जनता तुमचा कार्यक्रम लावणार आहे का सोडणार नाही कारण तुम्ही उघडे पडायला राजकारण याच्याबद्दल सांगितलं की राजकीय घोषणा किंवा समाजाच्या घोषणा कोणत्याही द्यायच्या नाहीयेत तो राडाने आता हे सगळं कडे त्याच्यावरती काय प्रतिक्रिया आम्ही जनतेच दैनंदिन जीवनातलं अडी अडचणी जाणारे लोक आहेत आम्ही आम्हाला घोषणा द्यायच्या नाही का म्हणून आम्ही सांगताना सांग कुठल्याही घटना द्यायच्या नाही नाराज करण्याच्या नाही ना कोणत्या नाही ना कोणच्या नाही छत्रपती शिवरायांच्या बद्दल खुर्च्या मिळवण्यासाठी म्हणजे असो मा ती कोणी विरोधी पक्ष असो सत्ताधारी असो फक्त छत्रपतींचा वापर यांना सत्यासाठी करायचा आहे यांना दुःखच नाहीये यांना जर दुःख असतं यांच्या जर भावना दुखावल्या असत्या यांना जर अपमान वाटला असता तर यांनी राड नसते केले याच्या मुळाशी गेले असते आणि पुन्हा हे काम सुरू करण्यासाठी सरकारकडे लावून धरलं असत कारण इथं स्मारक सुद्धा आता उभा राहणं गरजेचं आहे तातडी शब्द वापरण्याऐवजी दर्जेदार वेळ लागला तरी चालत मग स्मारक असं झालं पाहिजे इथलं हे सरकारनं लक्षात घेतलं पाहिजे की प्रचंड मोठ परंतु ते टिकाऊ म्हणतात चांगल्यातून वाईट अजून चांगलं वाई होईल म्हणतात शब्द असते त्यांचे मार्क आपल्या सोबत आहेत काय नेमकी चर्चा जरी आपण पाहणी करतो एकत्र नाही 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 इथं कशी चर्चा होईल ते संदर्भ इथं नको जोडायला हे बघा ते, ते म्हणले मला याय चा म्हणलं चला आपल्याला सरळ असतंय म्हणले म्हणलं जाऊ की इथं इथं येणं म्हणजे हे बघा या, या देशातल्या दे प्रत्येक माणसाच्या भावना दखवल्या इथं राजकीय चर्चा आमची काही होऊ शकत नाही ना तो काही विषय पण नाही ते माणूस मी माणूस आम्हाला दोघांना दुःख झालं असं राज्याला देशात झालं सगळे येत आहेत पाटील राजकीय म्हणजे लोक जे म्हणतात होता डबल मी विचारतोय आणि तो वाईटातून चांगलं होईल म्हणजे वाईट करण्याचा हे तुझ राजकीय मला याच्यात फक्त राजकारण नाही करायचा सोशल मीडियावर असं विचारला जातोय विरोधी पक्ष नेते किंवा सत्ताधारी लोक इथे येत आहेत जसे आठ महिन्यापूर्वी इथे आले असते आज स्मारक स्थापित घडले घेत नाही म्हणून असं या ठिकाणी बघायला येत आहे पाणी अरे आल्या म्हणून काय झालं म्हणा कोणी आला तरी सत्ताधारी काय आला विरोधक आला आला म्हणून काय झालं तुम्ही रोज इथं झोपत होते काय होत झाला मग मग असं जमन का असं नसतो दुःखीत घटना झाली माणूस इथे आहे सत्ताधारी पण आहे विरोधक पण येणारे गोरगरीब पण येणारे शेतकरी येणारे इथले सगळे येणारे मग आला मग अशी भाषा वापरत असतात का कुणाला आणि मग तर आम्हाला प्रश्न विचारले होते वेगळे वेगळे उद्घाटन करून गेले मुलीच त्यांचा काय दोष जिथं मी राजकारण करायचं म्हणून करत नाही जिथं सापडला सोडित नाही इथं आमच्या भावना दोघात आमच्या पुतळ्याचं बघा तुमचं राजकारण बंद करा आमच्या स्मारकाचा शोध लागला पाहिजे का काय झालंय कसं घडलंय त्याच्यामध्ये खरंच काही मिक्स केलेलं होतं का की कॉन्ट्रॅक्टर कुठे त्याने दर्जेदार काम केलं का इतक्या थोड्या दिवसात का केलं हे सगळ्या प्रश्नाचं उत्तर देऊन त्याला काय आमच्या जेलमध्ये टाकायचं बाकीची चिखल भेक करून तुम्ही नाटक कर, राजकारणासाठी करायचे नाही छत्रपतीचा वापर करून ते महाविकास आघाडी असून ते नीट राहत नसता महाराष्ट्रातली जनता पुरी तुमच्या मागे लागणार तुम्हाला वाटत असताना आता मजेत चालल तुमच्या तुमच्यात आंदोलन उभा करता म्हणजे आम्ही जिरू भाषा कळते ना दोघांना पण तुम्हाला वाटत दोघ जण आंदोलन करून जिरू हे विषय जिरत नसतो आम्ही आहेत ना शिल्लक महाराष्ट्रातील देशातले जनता आणखी तुम्हाला दोघाला जिरून देणार नाहीत आम्ही कारण तुम्ही राजकारण करून सत्ता भोगायचं काम करू नका माझ्या छत्रपतींच्या नावावर नाही राजकीय बोलणारच नाही इथं मी आणि मुख्यमंत्र्यांच्या मुलाचा मित्र अशी त्या एक नंबर आरोपीची ओळख झालेली आहे यामध्ये त्याला कुठेतरी वेळ काढूपणा केला जातोय का तो पंतप्रधानाचा पाहुणा असला तरी जेलला कायमचा सडला पाहिजे एवढे जण त्याला माहित याचा मित्र त्याचा मित्र मित्र कोणाचे मित्र सत्रावर राज्य चालत नाही किंवा जनता चालत नाही तुमचे कोणाचे मित्र असतील इत समज नसतील आम्हाला त्याच्याशी देणं घेणं नाही आमच्या भावना दुखावल्या त्याच्यामुळं तो जेलला पाहिजे आणि कायम साधल्याला पाहिजे